नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सावनेरमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे अठरा रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव सोयाबीनला या ठिकाणी आज गेलेले आहे. या ठिकाणी पंच्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला बऱ्याच दिवसापासून बाजारभाव इतकेच पाहायला मिळत आहे. एक क्विंटल मागे पन्नास ते शंभर रुपयाने वाढ झालेली आहे. मात्र तरीसुद्धा जे आहे सोयाबीनचे बाजारभाव कमीत कमी पाच हजार रुपये झाले तरच शेतकरी मित्रांना परवडेल. या ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही जे आवकसुद्धा मापत येत आहे आणि बाजारभावसुद्धा सध्या मापतच आहे. बाजारभाव याच रेंजमध्ये आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नंतर उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, जालनासह मराठवाड्यामध्ये सुद्धा हाच बाजारभाव आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये लासलगावमध्ये जर बघितलं लासलगावमध्ये जर बघितलं तर जे आहे तेहतीस क्विंटलची आवक आलेली आहे. जास्तीत जास्त चार चार हजार चारशे रुपये बाजारभाव आहे. कमीत कमी चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. याच रेंजमध्ये बाजारभाव आपल्याला बऱ्याच दिवसापासून पाहायला मिळत आहे. हे मार्केटची रेंज हीच आहे. या ठिकाणी या ठिकाणी नमूद करावं असं वाटते. बाजारभाव आणखीन वाढण्याची गरज आहे. बाजारभाव पाच हजार रुपये झालेच पाहिजे यासाठी.